पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा पवारांची पत्रकार परिषद ऐकली आहे का त्यांनी या अपघाताचं वर्णन जे आहे ते घातपात ऐकली नाही परंतु आमदार रोहित पवार साहेबांनी पहिल्या दिवशी पासूनची हीच भूमिका मांडलेली आहे की दादांचा घातपात झालेला आहे परंतु त्यांची चौकशी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही कारण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील संबंधित खात्याचे मंत्री मोहन साहेब असतील यांनी लागली चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि उच्च पातळीहून चौकशी निश्चितपणानं होते रोहित पवार साहेब हे त्यांच्या नात्यातले आहेत त्यांच्या घरातले आहेत त्यांच्यामुळे त्यांच्या भावना त्या असू शकतात परंतु जे काही सत्य असेल ते बाहेर येईल परंतु काही असेल तरी दादा वापस येणार नाही दादांच्या जाण्यामुळे जी महाराष्ट्रावर चोक कळा पसरली आमच्यासारखे लाखो कार्यकर्ते उघड्यावर पडले ही झीज कधीच भरून न निघणारी आहे पस्तीस आमदारांनी राष्ट्रवादीमध्ये सुनेत्रा पवारे अध्यक्ष झाल्यापैकी यासाठी समर्थन दिलेले आहेत तर उर्वरित आमदारांनी दिले नसल्याची त्यांनी सांगितलं ना, ना, नाही असं काही नाही आहे काही आमदार महोदयाने मी पण मागे सांगितलं की माझी पण त्याच्यावर स्वाक्षरी आहे पण स्वाक्षरीची आता गरज असण्याचं कारण नाही परवा जी आमची बैठक आदरणीय सुनेत्राव आणिच्या अध्यक्षतेखाली पहिली झाली त्याच बैठकीमध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी येणाऱ्या काळामध्ये सुनेत्रा वहिनीची अध्यक्षपदी निवड केली जाईल त्यासाठीची योग्य जी काही प्रक्रिया असते ती आपल्याला पूर्ण करायची आहे ते त्यांनी सांगितल्यामुळं आता याच्यावर चर्चा करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही देखील मागणी करीत तुमची मागणी राहणार आहे का याच्या सत्यता बाहेर आली पाहिजे म्हणून कशाच्या अजितदादाचे अपघाताची एकदा मी सांगितलं ना माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य संबंधित मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की माझे सहकारी केलेले आहेत त्याचं दुःख आम्हाला आहे आणि एकत्रितपणे एका दिलानं काम करणारा नेता त्यांच्याजवळ गेला हे त्यांना सगळ्याला दुःख आहे त्याच्यामुळं चौकशी होईल आणि चौकशी झाल्यावर आपण त्याच्यावर प्रतिक्रिया देणे योग्य राहील पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा